नमस्कार, आज आपण बघणार आहोत उन्हाळ्यामधला पदार्थ, तो म्हणजे वर्षभर टिकणारी पांढरी शुभ्र अर्धा किलो रेशनच्या तांदळाची कुरडई अगदी झटपट होते. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एका भांड्यामध्ये अर्धा किलो रेशनचा तांदूळ घेतला आहे. तांदळाच्या आपण अर्धा किलो प्रमाणामध्ये कुरड्या करणार आहोत. रेशनचाच तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ आपण एका डब्यामध्ये टाकूया. पाणी टाकायचं आहे. भरपूर सारं पाणी टाकूया म्हणजे आपल्याला तांदूळ स्वच्छ धुता येईल. छान असा चोळून चोळून धुवायचा. त्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचं. मीठ टाकून असं चोळून घ्यायचं, छान असं स्वच्छ करायचा. मी इथे 3 ते 4 पाण्याने तांदूळ असा स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यामधलं पाणी काढून घेतलं. अजून डब्यामध्ये पाणी टाकायचं, भरपूर टाकायचं पाणी. झाकण लावून हे तांदूळ 3 दिवस आपल्याला भिजून घ्यायचे आहे. 3 दिवसानंतर चेक करूया. तांदूळ आपला छान असा भिजला आहे. तांदळामधलं अधूनमधून पाणी बदलून घ्यायचं म्हणजे त्याचा वास येणार नाही. ह्या तांदळामधलं आपण पाणी काढून घेऊया आणि दुसरं पाणी टाकायचं. थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आणि ते पण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर चमच्याने आपण मिक्सरमध्ये हा तांदूळ टाकायचा आहे. आपल्याला याला बारीक वाटून घ्यायचं. तांदूळ टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं बारीक होण्यापुरतं. अशी बारीक पेस्ट तयार करायची आहे या तांदळाची. आपल्याला त्याच्या कुरड्या करायच्या आहे. सर्व तांदूळ मी असाच काढून घेणार आहे मिक्सरमधून. छान असा तांदूळ बारीक करून झाला. हा चीक आपल्याला थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता असा मस्त मौसूद तयार झाला आहे चीक. तुमच्याकडून जर हा चीक थोडासा जाडसर असेल तर एका सोजीच्या चाळणीने हा चीक गाळून घ्यायचा. मी इथे एकदम बारीक पेस्ट तयार केली या चिकाची, एकदम बारीक काढला आहे मिक्सरमधून. झाकण ठेवून रात्रभर आपल्याला असंच ठेवायचंय. दुसऱ्या दिवशी चेक करूया. दुसऱ्या दिवशी ह्या चिकावर पाणी आलेलं आहे. ते आपल्याला आल्हाद असं पाणी काढून घ्यायचंय वरचं वरचं, म्हणजे आपल्या कुरडया मस्त अशा तयार होतील. जे काळपट पाणी ते काढून घ्यायचं.
मी इथे एवढं पाणी काढलंय. सर्व चीक आपल्याला चमच्याने असा मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त असा घट्टसर चीक तयार झाला आहे. छान असा मिक्स झाला आहे. आपण हा चीक मोजून घेऊया. मी एका भांड्यामध्ये चीक ओतत आहे. एक भांडं पूर्ण फुल भरलं आहे. त्याच भांड्याने कुकरमध्ये आपण तितकंच पाणी टाकायचं, जेवढा चीक आहे तेवढंच पाणी टाकायचं. झाकण ठेवून पाण्याला छान अशी उकळी आणायची. पाण्याला छान उकळी आली आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मी इथे 2 चमचे मीठ टाकलं आहे. तुमच्या चवीनुसार कमी जास्त मीठ टाकू शकता. गरम पाण्यामध्ये एका हाताने हलवायचा आणि एका हाताने चीक टाकून घ्यायचा. सरासरा असा घोटून घ्यायचा आहे तो चीक, म्हणजे त्याच्यामध्ये गिठोळ्या होणार नाही. छान असा मिक्स करून घ्यायचा पटापट. एकसारखं घट्ट होईपर्यंत हलवत राहायचं त्याला. हा चीक अर्धा किलो असल्यामुळे मी हा चीक कुकरमध्ये शिजवत आहे. चमच्याने असं घोटून घोटून घ्यायचं, चांगलं हटवून घ्यायचं त्याला, गोळे होणार नाही असं. आवश्यक असेल तर पाणी टाकायचं. मी इथे गरम पाणी थोडं टाकत आहे, घट्ट वाटत आहे मला चीक, थोडं पाणी टाकूया. एका गॅसवर पाणी गरम करायलाच ठेवायचं. गरम गरम पाणी त्यामध्ये टाकायचं. चीक आपला भरपूर असा घट्ट झालाय. थोडंसं पाणी शिपडून मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. 15 ते 20 मिनिट हा चीक छान असा शिजून घ्यायचा आहे कमी गॅसवर. चीक आपला 15 ते 20 मिनिट छान असा शिजलाय. आपण याच्या कुरड्या करून घेऊ. सोऱ्यामध्ये चीक भरत आहे. मी इथे स्टीलचा सोऱ्या घेतला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता, जाड किंवा मोठा. आपण याची कुरडई करून घेऊया. किती मस्त कुरडई पडत आहे. मस्त अशा तांदळाच्या कुरड्या बघू शकता, वाटत नाही तांदळाच्या कुरड्या म्हणून. सर्व कुरड्या मी अशाच करून घेणार आहे. सर्व कुरड्या टाकून झाल्या आहे, बघू शकता सर्व पांढऱ्या शुभ्र तयार झाल्या आहेत. 2 ते 3 दिवस उन्हामध्ये कडकडीत अशा वाळून घ्यायच्या, मस्त निघतात त्या. ही कुरडई अजिबात प्लास्टिकच्या पेपरला चिटकतही नाही, मस्त अशा निघतात त्या. 3 दिवस कुरडई मी छान अशी वाळून घेतली आहे. बघू शकता किती पांढरी शुभ्र मस्त कुरडईची तारही मस्त आली आहे, बघू शकता.
मी तुम्हाला कुरडया तळून दाखवते. तेलामध्ये कुरडई टाकल्यानंतर बघू शकता किती दुप्पट फुलत आहे. मस्त अशी कुरडई तयार झाली आहे. ह्या कुरडया अगदी कोणीही करू शकता. अशा रेशनच्या कुरडया नक्की करून बघा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.